जय महाराष्ट्र पब्लिक, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मी तुमच्या सर्वांचा लाडका डेमो किंग निलेश शेठ. तर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. चला मग बघूया आजच्या घडामोडी. तर नमस्कार मित्रांनो, तर आज खूप दिवसांनी मी चाललो आहे रील शूट करण्यासाठी. आता आमचा मित्र परिवार येतोय मागून. तर मित्रांनो, तर अशारित्या आत्ता मी आलो आहे आपल्या लोकेशनवरती फायनली. आणि आत्ता संजीव तोंडावरती 12 वाजलेत, काय विषय तिला बोलण्यात अर्थ नाही आहे. ते आता प्रॅक्टिसमध्ये मग्न आहे. त्यानंतर येणार आता Appi ताई आल्यानंतर मी करणार आपला कॉमेडीचा व्हिडिओ स्टार्ट. आजचा व्हिडिओ म्हणजे एकदम खतरनाक आणि जबराट असणार मित्रांनो. चला बघूयात आता Appi ताईची एंट्री कधी होते ते मला माहिती नाही, पण आल्यानंतर मी तुम्हाला नक्कीच दाखवतो एंट्री कशी असणार आहे. <laughs> हो भाई, लय लवकर आल्या, खरंच लय लवकर आले.
खरं खरं आज लवकर आलं.
अरे खरंच तुम्ही लवकर आला आज, आणि तुमचं खरंच म्हणजे स्वागत केलं पाहिजे, कारण की तुम्ही जे एंट्री मारली आहे ते आता काय सांगू तुम्हाला. बरं काय विषय आजचा, विषय काय?
आज खरं खरं लय लवकर आलं. आजचा विषय विषय
हां, वडापाव, खारी, चहा, बिस्किट वगैरे काय?
आज आज काय विषय नाही, आज व्हिडिओ काढायचा.
कोणता व्हिडिओ पण आज
बघू, ठरवू.
ठरवलं नाही अजून तू?
नाही.
मी तर ठरवलं आहे भाई, आज मी खरंच ठरवलं आहे व्हिडिओ काढायचं.
<laughs>
आजपासून मी खरं प्रामाणिकपणे लवकर उठणार. सकाळी आहे ना 10 वाजता तुम्हाला फोन करतो, 12 वाजता वाराच्या बेरीज खाली होतो आम्ही.
कधी?
आज 12 वाजता फोन केला की मी.
हा वय.
हा, ते आणायला गेलतो मटेरियल आणायला. पण ठीक आहे, चला करा चालू आता. आपली जागा आहे बरं का, हे आपली जागा आहे.
हा, वावर is power, वावर is power.
हे सगळं शेत आहे ना, वावरीच पावरे सगळी शेती माझे. संजू हिल दाखव का आतमधला माका हरभरा काय काय आपल्याकडे नियोजन.
आता ती माती तुझ्या कुठं जाणार आहे बघ आता फक्त.
ऐक ना, काळी माती म्हणून म्हणतो मी धरणी माय, तिच्यासाठी केलं काय म्हणून मी म्हणतो धरणी माय. तर असा विषय Appi ताई इकडं. हा मागचा डोंगर दिसतोय का, हा सगळा माझा नाही आहे, फक्त मी ते व्हिडिओ काढायचा असतो कधी.
हा
आणि हे आंब्याचे झाड दिसतात का, आंब्याचे झाडं, हे हापूस आंबा.
हा, ती पण आपली आहेत का?
हा आपले आपले बारीकपणे असताना लावले होते ते 50-60 किलो असताना ना त्याला आहे.
ती पण आंबे नाही आले पण त्याला.
आता कुठं उन्हात कुठं आंबे येतात
तुमच्या इकडे भारी लोक मग कधी येतात?
आताच काय?
आता मोहर येतो.
उन्हाळ्यातच येतात.
हा
हा,
आता पुढच्या महिन्यात पुढच्या.
कुठे मोर? मोर दिसतो ना मला.
आलाय की हो इकडं.
कुठे मोहर का मोर?
हा, हे बघ. मोहर. मोर.
हो,
अरे अच्छा अच्छा, मोहर म्हणजे ते काय आंब्याची फुलं होय, मला वाटलं मोहर आहे.
आंब्याची फुलं.
चल चल पुढे चल, तुला दाखवतो. आणि हे बघ, ह्याला म्हणतात मक्याची कणस. कणस ना मक्याचे नाही.
ज्वारी.
काहीतरी
जावा पूर्ण जरा घ्या आनंद घ्या जरा.
जवारी आहे का?
हा ज्वारी, गहू, ज्वारी, बाजरी, मका, हरभरा, ते सगळं असतं ना, ते नियोजन आहे इथं.
जवारी आहे का?
तर काय विषय नाही. तर मित्रांनो, पावर वावर म्हणजे पावर खतरनाक विषय.
नाही नाही नाही, ते नाही का फुटतंय तांबड हळू हळू.
हेच कशाचं नाच गा आपले तू एकदा नाचून.
ते गाणं ते नाही का?
मी मला गाणं तर काय ते आठवणच मला.
आता बोलले की फुटतंय तांबडा हळूहळू.
फुटतंय तांबड.
मी बघते.
पण काय विषय नाही, डान्स करतोय तो लय भारी डान्सर आहे. आपण दोन तीन स्टेप दाखवतो, दोन तीन स्टेप करून दाखव.
नाही, मला नाही, त्यांना माहिती आहे माझ्या पब्लिकला.
तुम्हाला काय वाटतंय Appi ताईचा विषय? थोडं थोडं
आपल्याला फक्त असं नाचतोय.
म्हणजे ते कसं हलके डान्स होय ना, हलके डान्स तसं आहे का?
हा.
हलके डान्स करते तू? काय आहे का ते? मी पण ऐकलं होतं गाणं.
ट्रेंडिंग गाणं आहे आता ना.
नाही ना, ते वेगळं आहे ते.
त्यालाच
तर मग काय विषय नाही. असं त्यांना आपल्याला खोटं बोललोय, आपलं गाणं म्हणून डेमो दिला, तिकडे थांबलेले, काही विषय नाही.
गेला हो माणूस.
तर मित्रांनो अशारित्या फायनली मी आणि Appi ताईने रील्सला शूट केलं. शूट केल्यानंतर Appi ताई आणि मी मातीतली ढेकळं उचलून खात होतो. तेवढ्यात Appi ताईला म्हणलं, Appi ताई पोटात माती जाईल, पोटामध्ये गोळा येणार आणि शाळेभोवती तळे जासून सुट्टी वेळेल. <laughs> मस्करी केली मित्रांनो, खरं नाही तसं काही विषय नाही आहे. ॲक्च्युली मी रील्स शूट करत होतो. Appi ताई म्हणली एक काम कर तू आहे तू पोझिशन म्हणजे दबड्याला बसत नाही, तसं नाही, लांब बसतो काय, दबडाचा विषय नाही आहे इथं. मला तशीच पोझिशन दिली ती तुमच्या मनातच पापे. जाऊ दे बाबा, मी हसलो, मी आता खाली बसतो. Appi ताई लोकं हसतील माझ्यावरती, पण काय विषय नाही. Appi ताई म्हणजे नीलू शेठ तू टेन्शन घेऊ नको. Appi ताईचं माझ्यावरती लय जीव आहे भावांनो, काय सांगू. Appi ताई म्हणजे ना एकदम टॉपचा विषय. Appi ताई म्हणले बाळा टेन्शन घ्यायचं चल तर आंब्याच्या झाडाखाली शिकतो. म्हणजे म्हणजे काय करा तिकडे जाऊन, तिथे जाऊन सुद्धा लोकेशन चेंज होऊन आपल्याला आता शूट करायचं आहे. म्हणलं ठीक आहे Appi ताई, नो प्रॉब्लेम, आपण जाऊया. पण कधी उन्हातानात मी वैतागलो Appi ताई, तू लवकर चल, मी काळा पडेल, मी आधीच एवढा मोठा गोरा आणि त्यात मी पडेल काळा. हा हा हा, हास बळवून हास बळवून हास, मला माहिती आहे तू हसणार आहे, पण काही विषय नाही, मला माती खायचीच आहे, कारण तू पहिल्यांदा म्हणली ना तुला माती चारणार आहेस. पण ठीक आहे, कुठे कुठे जाणार माती मला सगळं माहिती आहे. पण काय Appi ताई, मी बोलत नाही का तुला, पण काय व्हिडिओसाठी मला करावं लागतं. आणि फायनली मित्रांनो Appi ताईने माझ्या तोंडामध्ये माती टाकली आणि अशारित्या माती टाकून झाल्याच्या नंतर आता काय सांगू, ते जे प्रेम आहे Appi ताईचं बंधुप्रेम <laughs> सांगू शकत नाही. परत लाथाडला आणि परत विषय खोल पृथ्वी खोल. आणि आता फायनली मला मनवत आहे, नको बाळा रडू, तू माती खाल्ली आहे मला माहिती आहे, नाही सांगत आईला, मीच म्हणलं मी माझ्या आईला नाव सांगणार आहे. काय नाही मित्रांनो, व्हिडिओ तर मित्रांनो अशा रित्या फायनली
काढत होतो. आज मला लागलं, हे बघ, हे बघ, हे बघ. पडली मी.
मी बोलतो ना फायनली फायनली पण. तर मित्रांनो अशा रित्या फायनली थांब की.
हा हा ठीक आहे.
तर मित्रांनो अशा रित्या फायनली
मला लागलंय,
अगं बरं ठीक आहे, तिला लागलंय. आणि अशा रित्या व्हिडिओ एंड करतो आपण.
पडली मी खाली.
असली चावेश काका हे बघा माझ्या हाताला लागलंय तर खोटं बोलते, पण ठीक आहे.
इथं कोण पडलंय ऍक्सिडेंट होऊन?
पण लोकेशन कसं आहे, नवीन लोकेशनला आलो, नवीन व्हिडिओ काढला आणि नवीन नवीन पडेस पाडेस इकडं तिकडं मोक्कार लागले. तुम्हाला लागले का पोरींना?
मग इथं लागलं मला.
तुला नाही लागलं, आपल्याला लागलं, आपल्याला लागलं ना.
ह्याला नाही, ह्याला नाही.
पण चला ठीक आहे, तर आता भेटूया उद्याच्या भागामध्ये. चला, जय महाराष्ट्र.
बाय.
Thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद।